हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी अंड्याची चटणी करणार आहे. तु अंड्याची चटणी म्हणजे तुम्हाला वाटेल की मी फोडून फोडून नाही, अंडी उकळून उकळून घेऊन त्याच्या बारीक तुकडं करून असे कांदा टमॅटोमध्ये फ्राय करणार आहे. चला तर आता मी करते. चला तर बघा मग आता कसे करणार आहे मी. चला तर माझे अंडे उकळून झालेलं आहे. आता त्याला मी फोड्या करून घेत आहे. हे बघा, अंड्यांना सगळ्या फोड्या करून घ्यायचं. जसं आपण वांग्याला कसं फोड्या करून घेते तसं अंड्याला करून घ्यायचं फोड्या. आणि झटपट किंवा आपल्याला काय भस भाजीला वगैरे काय नसलं तर ही अंड्याची चटणी म्हणजे साधी सोपी आहे करण्यासाठी, काही अवघड नाही आहे आणि तुम्ही डायरेक्ट लवकर करू शकता आणि सोपं आहे. चला तर मग आता माझ्या फोड्या झा हो झालेल्या आहे अंड्याच्या करून. आता मी कढई ठेवलेलं आहे, तेल पण घालून घेतलेलं आहे आणि कांदा टमॅटो कोथिंबीर मी चिरून घेतलेलं आहे. हे बघा, कांदा मी असं बारीक बारीक चिरलेला आहे आणि बा शक्यतो बारीकच चिरायचं आणि आणि चांगलं तांबूस कलर येऊसपर्यंत छानपैकी त्याला भाजून घ्यायचं. चवीनुसार मीठ घाला, कारण की स्वाद सुटतोय म्हणून कांद्यातच मीठ घालून घ्यायचं. आता टमॅटो कांदा भाजून झालेला आहे माझं, म्हणून आता मी वरनं टमॅटो घालत आहे. हे बघा, माझं भाजून झालेलं आहे टमॅटो आणि कांदा छानपैकी भाजून झालेला आहे. चला तर मग आता मी घालून घेते हळद, थोडी एक बारका चमचा हळद घालून घ्यायचं. आता चटणी तुम्हाला जितकं तिखट लागते तितकं तुम्ही एक दोन चमचे तुम्ही घालू शकता. चला तर बघा कशा प्रकारे माझे झालेलं आहे. बघा, कांदा चटणी सगळं घालून झालेलं आहे, भाजून पण झालेलं आहे माझं. आता मी ना अंडी फोड्या करून ठेवले ते आता ते त्याच्यात घालून घेते. हे बघा, आता त्याला परतून घ्या खालीवर. अगदी छान, अगदी साधं सोपं बघा किती सोपं आहे बघा अंड्याची चटणी करायला, काही अवघड नाही आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि घरचाच मसाला आहे, बाहेरचा काही मी वापरलेला नाही आहे. आणि माझे सगळे व्हिडिओ सगळे असतात स्वयंपाकाचे, सगळे सोपे असतात बघा. वत वरनं कोथिंबीर घालून घेतलेलं आहे. आणि काही माझ्या व्हिडिओमध्ये जितकं मी व्हिडिओ टाकलेला आहे, काही मी बाहेरचं जास्त कोण मसाला वापरलेला नाही, घरचा जे आहे तेच वापरलेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि अगदी साधं सोपं आहे माझं. आणि कसं वाटलं आणि अंडी चटणी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असंच मला सपोर्ट करत जावा, जास्तीत जास्त मला शेअर करा आणि व्हिडिओ माझी बघत जावा आणि सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. हे बघा अंडी चटणी तुम्हाला कशी वाटली, असंच माझ्या व्हिडिओला बघत जावा. बाय.